श्रोतेहो, आता आपण ऐकणार आहात रायगड जिल्ह्याचं वार्तापत्र. चवदार तळे सत्याग्रहाचा स्मरण दिवस साजरा, माथेरान पर्यटन बचाव संघर्ष समितीची माथेरान बचावची हाक, रायगड जिल्हा परिषदेचा अर्थसंकल्प सादर आणि रायगड जिल्ह्यात सातशे एकावन्न पाणीपुरवठा योजनांची कामं पूर्ण. या होत्या गेल्या महिनाभरातल्या रायगड जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमच्या रायगड जिल्ह्याच्या प्रतिनिधी शोभना देशमुख.
चवदार तळ्याच्या सत्याग्रहाचा अठ्ठ्याण्णववा स्मृतिदिनाचा सोहळा महाडमध्ये नुकताच मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त राज्याच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या हजारो अनुयायांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीला अभिवादन करीत आठवणींना उजाळा दिला. जातीयवादाची दरी संपुष्टात यावी यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी महाडच्या चवदार तळ्याचा सत्याग्रह करून सामाजिक क्रांतीचे रणशिंग फुंकले होते. त्याच्या आठवणी जागवण्यासाठी हजारो भीमसैनिक या दिवशी दरवर्षी महाडमध्ये येत असतात. महाड परिसरात भीमसृष्टीची निर्मिती करण्याची घोषणा राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी यावेळी महाडमध्ये केली. यासाठी लागणारा सर्व निधी उपलब्ध करून देण्यात येईल अशी ग्वाही देखील शिरसाट यांनी दिली. स्थानिक आमदार व रोजगार हमी योजना मंत्री भरत गोगावले यांनी चवदार तळे सुशोभीकरणासाठी यापूर्वीच घोषित झालेल्या सात कोटी रुपयांच्या तसेच राजर्षी शाहू महाराजांच्या स्मारकाच्या तीन कोटी रुपयांची कामे तातडीनं सुरू केली जातील अशी घोषणा केली. माथेरानमध्ये येणाऱ्या पर्यटकांचे वाढते फसवणुकीचे प्रकार रोखण्याच्या मागणीसाठी माथेरान पर्यटन बचाव संघर्ष समितीच्या वतीनं अठरा मार्च पासून माथेरान बेमुदत बंदची हाक देण्यात आली होती. माथेरान पर्यटन बचाव संघर्ष समितीने केलेल्या या आवाहनाला माथेरानकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. येणाऱ्या पर्यटकांची फसवणूक रोखा अशी मागणी माथेरान पर्यटन बचाव संघर्ष समितीने माथेरानच्या प्रशासकाकडे लेखी निवेदनाद्वारे केली होती. मात्र प्रशासनाने या मागण्यांची दखल घेतली नाही. त्यामुळे माथेरान पर्यटन बचाव संघर्ष समितीने माथेरान बेमुदत बंदची हाक दिली होती. रायगडमधील जिल्हा परिषदेच्या शाळांचे आधुनिकीकरण, आरोग्य सेवेचे सक्षमीकरण, शेतीतून शाश्वत विकास, नव्या रस्त्यातून दळणवळणावर भर आणि सर्वसामान्य नागरिकांना शासकीय योजनांचा लाभ देऊन विकासाचा समतोल साधणारा रायगड जिल्हा परिषदेचा दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठीचा पंच्याऐंशी कोटी पंच्याऐंशी लाख पंच्याऐंशी हजार पंच्याऐंशी रुपयांचा अर्थसंकल्प मुख्य लेखा व वित्त अधिकारी राहुल कदम यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर भरत बास्टेवाड यांच्याकडे सादर केला. मागील अर्थसंकल्पापेक्षा पाच कोटी पाच लाख पाच हजार रुपयांची वाढ यंदा झाली आहे. यंदाच्या अर्थसंकल्पात विशेष योजनांसाठी तरतूद करण्यात आली आहे. त्यात नवीन रस्ते दहा कोटी एकवीस लाख, जिल्हा परिषदेच्या मालकीच्या जागांचे संरक्षण करण्यासाठी दहा लाख, ग्रामीण भागातील लहान पुलांची दुरुस्ती एक कोटी, बंधारे देखभाल दुरुस्ती अठ्ठ्याहत्तर लाख, प्राथमिक शाळेत सोलर सिस्टीम व सी सी टी व्ही एक कोटी पंच्याण्णव लाख, तसेच आर टी ओ फिल्टरकरिता वीस लाख, प्राथमिक शाळेत प्रथमोपचार पेटीसाठी चोवीस लाख अठ्ठ्याण्णव हजार, रुग्णवाहिका इंधन व दुरुस्ती देखभालीकरता पन्नास लाख, आधुनिक पद्धतीने शेती उत्पादकता आणि उत्पादन वाढीसाठी नव्वद टक्के अनुदान देत तीस लाख, मागासवर्गीयांना स्वयंरोजगारासाठी नारळ सुपारी काढण्यासाठी स्वयंचलित यंत्र देण्याकरता पाच लाख चौऱ्याण्णव हजार, अतितीव्र दिव्यांग व्यक्तींना निर्वाह भत्त्यासाठी तीस लाखाची तरतूद करण्यात आली. रायगड जिल्ह्यात जलजीवन मिशन अंतर्गत रायगड जिल्हा परिषदेच्या माध्यमातून एक हजार चारशे शहाण्णव पाणी पुरवठा योजना हाती घेण्यात आल्या असून या योजनांपैकी सातशे एक्कावन्न योजनांची कामे पूर्ण झाली आहेत, तर दोनशे तेवीस योजनांची कामे अंतिम टप्प्यात आहेत. या योजनेच्या माध्यमातून पंधरा तालुक्यामध्ये एक हजार चारशे शहाण्णव योजनांची कामे जिल्हा परिषदेच्या ग्रामीण पाणी पुरवठा योजनाच्या वतीने हाती घेण्यात आली आहेत. यामधील सातशे एक्कावन्न योजनांची कामे पूर्ण करण्यात आली आहेत. शोभना देशमुख, अलिबाग, रायगड.
याबरोबरच रायगड जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं.